हाय, मी प्राजक्ता, तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर श्रावला म्हटलं की तू चिव दाखव आणि मी हाय बोलते, कारण की ती मला मोबाईल देत नव्हती. म्हटलं तू तुझी चिव दाखव, मी हाय बोलते. तर ते चालू आहे. आणि दुसरी गोष्ट, आज सकाळपासून ना बरंचसं काम होतं, तर ते सगळं काम आवरलेलं आहे. आणि श्राव पण आज बराच वेळ झोपली होती, तर मी बरंचसं काम करून ठेवलंय. आता कपडे वगैरे नको ना बाळा, तर कपडे वगैरे धुवायचे होते, ते सगळे धुतले. आणि तिने ना मी कपडे धुत असताना पूर्ण तिची चिंगी एक धुवून काढली आहे, ती आता सुकायला घातली. ती तीच मागत होती, पण तिला म्हटलं ती नको, आता ही घे. तर ही चिव बघा कशी मस्ती चालू आहे तिची. चिव, तर तिची मस्ती चालू आहे आणि मस्त पाऊस चालू आहे, तर म्हटलं काहीतरी गरमागरम करून खाऊयात. श्रावा श्रावा शांत बस ना. चिवला खुर्चीवर बसव, खुर्चीवर बसव चिवला. हा, तर तुम्हाला घरामध्ये कपडे दिसत असेल, कारण की कपडे सुकत नाही, त्यामुळे मग काही घरामध्ये पण घातले आहेत मी सुकायला. आणि दुसरी गोष्ट, असा पाऊस चालू आहे मस्त, म्हटलं छान गरमागरम काहीतरी बनवून खाऊयात. आता पिझ्झा पण खायची इच्छा आहे, पण पिझ्झा बेस नाही आहे माझ्याकडे, बाकी सगळं तर आहे पण पिझ्झा बेस नाही आहे. भैयाला कॉल केला होता, तो येणार आहे घरी, पण त्याला अजून अर्धा तास लागणार आहे. त्याची इतक्या वेळची वाट बघते, पण तो काही येत नाहीये. म्हटलं चला आता तो नाही आहे तर आपण दुसरं काहीतरी बनवूयात. आणि आता माझ्याकडे ना मी डीमार्ट वरून आलेली पाणीपुरी होती, पाण्याचं पण पॅकेट आहे आणि पुऱ्या पण आहेत, त्या आता गरमागरम पुऱ्या तळूयात म्हटलं. चिव आणि तू बसली हो, छान छान. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला श्रावू, आईच्या बांगड्या घातल्या ना तू? माझ्या हातातून बांगड्या काढून घेतल्या आहेत आणि तिच्या हातात घातल्या आहेत, त्या पण कोपऱ्यापर्यंत जात आहेत ना. तुला घातल्या होत्या ना आईने आधी? कशाला पाहिजे तुला आईच्या बांगड्या? आईला दे, दे आईला, चल लवकर जा, दे बाबा. बघा कशी पळून जाती बांगड्या घेऊन. दे ना बाळा, लवकर दे आईच्या बांगड्या. फुटली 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 फुटली, पडली ना. हे बघा, हे पापड आणलेले आहेत मी डीमार्ट वरून. म्हटलं चला आता ते तळून बघूयात. आणि त्यासोबतच मी पाणी पण घेऊन आले होते. तर हे बघा, रुचिराचं मस्त पाणीपुरीचं पाणी आहे, दुसरं काही तर नाही, पण हे टेस्ट करून बघूयात म्हटलं आणि तुम्हाला पण रिझल्ट सांगते. आणि बऱ्याच वेळची इच्छा आहे काहीतरी खायचं चटपटीत, तर ते पण होऊन जाईल. आणि पाय पाय नीट करा. पोंगे पोंगे.
हम्म हम्म कुठे आता झालं काय ना की ती माझ्या ह्या पायावरती पाय देऊन उभी होती आणि मी तिला ओरडले तर ती खाली उतरली आणि मी तिला काहीच बोलले नाही, की फक्त मी म्हटलं श्रावा पायाला त्रास होतोय माझ्या, हे बघा अशी उभी राहत असती ती पायावर माझ्या. तर तिला ओरडले, लगेच मॅडमनी खाली उतरली आणि असं आपण नाही का ठेवतो देवाच्या याच्यावर बाप्पा असं केलं. एवढं गोड वाटतं ना, अशी काही नवीन नवीन ऍक्टिव्हिटी केल्या तर या लेकरांनी छोट्या छोट्या की बस. है ना बाबा, तू बाप्पा करते? विठ्ठल विठ्ठल कशी करते असं बाप्पा करते, बाप्पा दाखव कशी करते, डोक्याला कोण लावल अशा कशा. आणि तिला ना कॅमेऱ्याचं इतकं अट्रॅक्शन झालंय ना की मी जर मोबाईल हातामध्ये घेतला की डायरेक्ट पोज द्यायला चालू होती की मी फोटो काढते असं तिला वाटतं किंवा व्हिडिओ काढते. त्यानंतर माझ्या मोबाईलचा ना तिला डायरेक्ट कॅमेरा ऑन होतो स्क्रीनवरून, तिने बोट लावलं की पलीकडं आपण स्क्रोल केलं की कॅमेरा ऑन होतो आणि कॅमेरा ऑन केला की ती डायरेक्ट फोटो काढायला चालू करते. इतके फोटो काढून ठेवते ना, माझा मोबाईल जर चुकून तिच्या हातामध्ये गेला तर फोटो आणि व्हिडिओ फुल मोबाईल भरून ठेवते ती. लागलं लागलं ओ बाबा झाले बरे, लगेच बरे होतो आम्ही. आईच्या डोळ्यात बोट गेलं ना, माझ्या पण डोळ्यात बोट गेलं तिच्या नादात. mama आला.
अय्यो
mama मी तुझी किती वेळची वाट बघतोय.
धर धरा धर. हम्म. खाऊ खाऊ धर, हा पण धर.
आले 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 आले. हा खाऊ घे. आम्ही पिझ्झा बेसची वाट बघत होतो. Thank you.
Raincoat कोण गेली? गेली.
रेनकोट तुझा तू चाल.
कसं मग मी आवरतो, तो आला असेल. काय?
तर बहिणीने पेस्ट्री पण आणली तिच्यासाठी आणि मस्त पाणीपुरी पण आणली, शेवपुरी. आणि ते बघा घेऊन गेली ती तोपर्यंत.
द्या मम्मीकडे, द्या मम्मीकडे.
इकडे आहे श्रावा, मी घालते मी घालते इकडे बघा कशी पेस्ट्री घेऊन पळती. आणि मी घालून देते. बाळाचा खाऊ ये, मस्त पेस्ट्री आणली आहे, तर या तुम्ही पण खायला.
हम्म.
पाणीपुरी नाही खायची?
तू खायची? धर. मम्माला दे ना, मम्माला. हम्म. हम्म. ऐ, ही, ही, बोट खाती <laughs> गंदू.
मी पहिल्यांदा ना मस्त व्हेज बिर्याणी बनवणार आहे, जी मसाल्याची असते ती. मी पुलाव बनवत असते पण बिर्याणी कधीच नाही बनवली, तर आज म्हटलं मस्त बिर्याणी बनवूयात. जर रेसिपी छान झाली ना तर तुमच्यासोबत पण शेअर करल. आता ते आलेत आणि श्रावूसाठी मस्त आंबे घेऊन आलेत आणि चकली पण घेऊन आलेत. आज श्रावूची खूपच मज्जा आहे, कारण की mama नी खाऊ आणलाय, पप्पांनी पण खाऊ आणलाय. ही चकली आणली पण ही काही एवढी टेस्टेड नाही आहे, एकदम नॉर्मल आहे मिठातल्या चकलीसारखी. तर आपण बनवलेली मस्त बिर्याणी बघूयात कशी झाली आहे आणि त्यांची रिॲक्शन पण घेऊया. जर त्यांना आवडली तर मग मी तुमच्यासोबत नेक्स्ट टाइम नक्की रेसिपी शेअर करेन. तर चला मी तुम्हाला बिर्याणी कशी झालेली आहे ती दाखवते आधी.
हा, जेवायला बस ना.
बिर्याणी तर आपली एकदम मस्त झालेली, त्यासोबत आपला ब्लॉग पण एंड करते. चलो बाय.